News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगरमधील राहुरी तालुक्यातील कणगर येथे महिला आणि बालविकास विभाग, ग्रामविकास आणि जलसंधारण विभाग, तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प, महिला आर्थिक विकास महामंडळ, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, प्रतिभा लोकसंचित साधन केंद्र आणि तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष राहुरी अंतर्गत आणि ग्रामीण स्वयंरोजगार निर्मिती अंतर्गत स्वयंरोजगार विक्री केंद्र, फूड प्रोसेसिंग युनिट, अवजार बँक गटातील महिलांना बँक कर्ज वितरण सोहळा पार पडला. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. दीड ते दोन वर्षांपूर्वी आलेल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आपण प्रामाणिक आणि नैतिकतेने तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात कामाचा सपाटा सुरू केला आहे. आजपर्यंत जिल्हा नियोजन विभागाच्या माध्यमातून पाचशे बचत गटांना स्वयंरोजगारासाठी विविध साहित्यांची उपलब्धता करून देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून महिलांना सक्षम करण्यासाठी अनेक उपक्रम आज जिल्ह्यात राबवण्यात येत आहेत आणि सदरील उपक्रमाच्या अंतर्गत विविध बचत गटांच्या माध्यमातून प्रत्यक्षात कामे देखील चालू आहेत. यातून अनेक रोजगारांच्या संधी महिलांना उपलब्ध होत आहेत, याचे विशेष समाधान वाटते, असे मत सुजय विखेंनी यावेळी मांडले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.